सर्वप्रथम सर्वांना रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा स्पेशल आज हा नारळी भात बनवलेला आहे. अगदी नारळी भात म्हटलं की अशा पद्धतीचा थोडेसे खडे मसाले टाकून छान असा हा गुळाचा वापर करून गोडाचा भात बनवला जातो आणि अगदी चवीला इतका अप्रतिम असा लागतो, खूप छान असा लागतो. त्याचबरोबर हा नारळी भात बनवताना तुम्ही खूप मोकळा देखील बनवू शकता किंवा थोडासा मऊसूद देखील बनवू शकता. अगदी अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारा हा नारळी भात खूप पौष्टिक असा आहे. त्याचबरोबर करायलाही सोपा आहे, वेळेची बचत होते, जास्त भांड्याचा पसारा न घालता अगदी झटपट आपल्याला ही रेसिपी बनवून तयार करता येते. त्यामुळे अगदी वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करणार आहोत. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण नारळी पौर्णिमा स्पेशल हा नारळी भात अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. सुरुवातीला साहित्य ओळख पाहूया. या ठिकाणी एक वाटी या ठिकाणी थोडासा दाबून या ठिकाणी गूळ घेतलेला आहे. एक वाटी ओल्या नारळाचं चव, एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे. त्याचबरोबर 4 ते 5 या ठिकाणी लवंग घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी बदामचे काप घेतलेले आहे. त्यानंतर विलायची, 4 विलायची, परंतु ती फोडून घेतलेली आहे. थोडीशी फोडून या भातामध्ये जेव्हा टाकतो तेव्हा वास त्याचा खूप छान असा येतो. त्यानंतर केशरच्या 7 ते 8 काड्या पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या. त्यानंतर काजूची काप घेतली. याशिवाय आपण 2 चमचे तूप आणि या ठिकाणी अगदी पाव चमचा एवढं मीठ देखील यामध्ये यूज करणार. आता कुकरमध्ये झटपट 15 मिनिटांमध्ये आपण हा भात तयार करणार आहोत. त्यासाठी 2 चमचे साजूक तूप मी कुकरमध्ये टाकलेलं आहे. आता तुम्हाला जर कढईमध्ये करायचं असेल तर तुम्ही कढईमध्ये करू शकता, परंतु अगदी झटपट कुकरमध्ये परफेक्ट कसा तयार करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी बदामचे काप आपण सुरुवातीला तुपामध्ये तळण्यासाठी ठेवणार आहोत. छान असे क्रंची व्हावे यासाठी अगदी मंद आचेवर आपण ते तळण्यासाठी ठेवलेले आहे. तोपर्यंत एक वाटी बासमती तांदूळ अगदी 3 ते 4 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण पाणी मोजून घेणार आहोत. आता मला थोडासा मऊसूत असा हा भात करायचा आहे, त्यासाठी मी 2.25 वाटी एवढं पाणी घेणार आहे. तुम्हाला जर खूप कोरडा मोकळा असा भात आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी पाण्याचं प्रमाण कमी करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही 2च वाटी पाणी घ्यायचं आहे आणि पाणी आपल्याला यासाठी गरम करून त्यानंतर भातासाठी वापरायचं आहे.
ज्या वाटीच्या मापाने तांदूळ मोजून घेतला त्याच वाटीच्या मापाने आपण पाणी मोजून घेतलं. पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. मंद गॅसवर छान असे आपण हे बदामचे काप छान असे क्रंची कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये काजूची काप टाकणार आहोत, कारण काजू तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे काजू आणि बदाम सोबतच टाकू नका. बदाम हलकेसे तळून घ्या, त्यानंतर काजू त्यामध्ये ॲड करा. हे पहा, आता आपण यामध्ये जे खडे मसाले घेतलेले आहे ते टाकणार. या ठिकाणी 4 लवंग घेतलेले आहे. त्यानंतर दालचिनीचे 2 तुकडे करून घेतलेले आहे ते यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर ही फोडून घेतलेली विलायची आहे ना ती टाकणार आहोत. गोड भात आपण बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने करतो, परंतु हा जो नारळी भात आहे ना त्या नारळी भाताची चव अगदी एकच नंबर असते. त्यासोबतच आपण हे खडे मसाले टाकलेले असतात, त्यामुळे ही चव आणखीनच छान लागते. आता आपण छान असे हे मंद आचेवर व्यवस्थित असे हे सर्व जिन्नस तळून घेतल्यानंतर जो स्वच्छ धुवून घेतलेला बासमती तांदूळ आहे तो तांदूळ यामध्ये ॲड करणार आहोत. त्यानंतर तांदूळ आपल्याला छान असा हा परतवून घ्यायचा आहे. जेव्हा अशा पद्धतीने तुम्ही तो व्यवस्थित असा तुपामध्ये परतवून घेता तेव्हा त्या नारळी भाताची चव ही आणखीन छान लागते. त्यामुळे तांदूळ हलकासा 5 मिनिटं व्यवस्थित परतवून घ्या. त्याचबरोबर अशा पद्धतीने छान असा भाताचा तांदूळ व्यवस्थित परतवून घेतला की तयार होणारा भात देखील हा छान असा मोकळा असा होतो. त्यामुळे अगदी 5 मिनिटांसाठी मध्यम आचेवर हा तांदूळ आपण व्यवस्थित असा परतवून घेत आहोत. हे पहा, 5 मिनिटं झालेली आहे. आपला तांदूळ छान असा परतवून या ठिकाणी तयार झालेला आहे. त्यानंतर आपण 1 वाटी ओल्या नारळाचा चव तयार करून घेतलेला होता तो या ठिकाणी टाकणार आहोत. आता या ठिकाणी ओल्या नारळाचा चव हा कमी अधिक प्रमाण तुम्ही वापरू शकता, परंतु 1 वाटी तांदळासाठी 1 वाटी ओल्या नारळाचा चव हे अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. त्याचबरोबर गुळाचं प्रमाण देखील घेताना तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता, परंतु या ठिकाणी या भातासाठी थोडासा गूळ जास्त क्वांटिटीमध्ये वापरा, म्हणजे तयार झालेला भात चवीला खूप छान असा लागतो आणि अगदी कमी गोड असलेला हा भात चवीला पाहिजे तेवढाही छान लागत नाही. त्यामुळे 1 वाटी आणि तुम्ही जर जास्तच गोड खाणं पसंत करत असाल तर अगदी थोडासा जास्त गूळ घेऊ शकता. त्यानंतर केशरच्या 7 ते 8 काड्या मी पाण्यामध्ये अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलेल्या होत्या. त्या केशरच्या काड्या आणि ते पाणी आपण यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून या नारळी भाताला अगदी छान असा रंग येतो, त्याचबरोबर चव देखील तेवढी छान येते. आता हे केशरचं पाणी टाकल्यानंतर आपण हा भात हलकासा व्यवस्थित असा मिक्स करून घेत आहोत. तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, ते पाणी देखील छान असं गरम झालेलं आहे. आता हा तांदूळामध्ये जो नारळाचा चव टाकलेला आहे ना, तो नारळाचा चव टाकल्यानंतर देखील तुम्हाला 5 मिनिटं व्यवस्थित असं हे परतवून घ्यायचं आहे. त्यानंतरच तुम्हाला यामध्ये पाणी गरम करून ते टाकायचं. हे पहा, पाणी छान असं गरम झालेलं आहे, ते सर्व पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत.
आता या ठिकाणी व्यवस्थित असं आपण हे पाणीमध्ये हा सर्व भाताचा जो तांदूळ आहे ना तो व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. आणि सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये गुळाचा वापर करायचा आहे. गूळ सुरुवातीलाच टाकू नका, नंतर टाका. आता या ठिकाणी मला थोडासा जास्त गोड हा भात आवडतो, त्यामुळे मी वाटी घेताना थोडीशी दाबून भरलेली होती. एक वाटी गूळ या ठिकाणी ॲड करणार आहे. अगदी गोडाचा पदार्थ म्हणला तर आपण अगदी थोडंसं मीठ टाकायचं. चवीपुरतं मीठ टाकलं की गोडाच्या पदार्थाची लज्जत ही आणखीनच वाढते, त्यामुळे पाव चमचा या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स केलं. त्यानंतर एक वाटी या ठिकाणी गूळ टाकणार आहोत. गूळ या ठिकाणी मी फोडूनच घेतलेला होता. त्यानंतर तुम्हाला जर कमी गोड खायचा असेल तर तुम्ही गूळ किसून त्यानंतर एक वाटी भरून घ्या. मला थोडासा जास्त गोड करायचा होता, त्यामुळे मी फक्त हलकासा ठेचून व्यवस्थित दाबून वाटी ही भरून घेतलेली होती. गूळ यामध्ये अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर अगदी 1 ते 2 मिनटं व्यवस्थित असं एकसारखं हलवल्यानंतर गूळ यामध्ये व्यवस्थित असा विरघळला गेला की कुकरला झाकण लावायचं आणि अगदी मध्यम आचेवर 3 शिट्ट्या करून हा भात आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. मोठ्या आचेवर हा भात शिजवू नका, अगदी मध्यम आचेवर हा भात शिजवून घ्या. त्यानंतर 20 मिनिटांमध्ये व्यवस्थित असा हा भात मध्यम आचेवर 3 शिट्ट्या करून अगदी व्यवस्थित असा शिजून तयार होतो. अवघ्या 20 मिनिटांमध्ये आपला हा नारळी भात या ठिकाणी बनवून तयार होणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मंद ते मध्यम आचेवर साधारणतः 3 शिट्ट्या करून मी हा नारळी भात या ठिकाणी तयार करून घेणार आहे. या अगोदर आपण नारळी पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाची बर्फी देखील कशी तयार करायची याची रेसिपी देखील पाहिलेली आहे. ते जर तुम्हाला पाहायची असेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर रक्षाबंधन स्पेशल देखील हा नारळी भात तुम्ही एकदा नक्कीच बनवा. त्याचबरोबर रक्षाबंधन स्पेशल आपण व्हेज थाळी असेल किंवा गुलाबजामची स्वीट रेसिपी देखील या अगोदर मी यूट्यूबवर अपलोड केलेली आहे. 3 शिट्ट्या मध्यम आचेवर केल्यानंतर आपण त्याची वाफ जाऊन दिलेली आहे आणि कुकर आता उघडून पाहणार आहोत. ती छान असा आपला हा मौसूद गोडाचा हा नारळी भात शिजून या ठिकाणी तयार झाले. तुम्ही पाहू शकता अगदी मौसूद असं शिजवलेलं आहे. तुम्हाला यापेक्षा जर खूप मोकळा आणि कोरडा हवा असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता. हे पहा, रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा स्पेशल आज आपला हा नारळी भात या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. गरमागरम आपण तो डिशमध्ये सर्व करत आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा.
जेणेकरून आठवड्यातील 6 दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार असे आठवड्यातील 6 दिवस माझ्या नवनवीन आणि भरपूर टिप्स आहेत रेसिपीज तुम्हाला नक्कीच माझ्या चॅनलवर शिकायला मिळतील. त्याचबरोबर रेसिपी कशी वाटली हे कमेंट नक्कीच द्या. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहत आहात हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. हे पहा, छान असा आपला हा मौसूद नारळी भात या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. चवीला देखील तेवढाच छान लागतो, कारण की आपण यामध्ये काही खडे मसाले यूज केलेले आहे, त्यामुळे हा भात एकदा नक्कीच बनवा. तुमचा भात देखील अशा पद्धतीचा झाला की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. याशिवाय तुम्हाला रक्षाबंधन स्पेशल आणखी कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवू शकता. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.